RDC madam यांच्यासोबत चर्चा झालेली, त्यांच्यासोबत ज्या काय आमच्या मागण्या आहेत, शासन दरबारी असो या महापालिकेच्या असो, पूर्णच मागण्या आम्ही त्यांच्यापुढे मांडलेल्या आहेत. परंतु RDC madam म्हणल्या की हे जे तुम्ही मांडलंय मी शासनाला कळवते, परंतु जर तुम्हाला याचा निर्णय लावायचा असेल तर मान्य जिल्हाधिकारी साहेब 5 वाजता येतील, त्यांच्याशी पूर्ण चर्चा करा आणि मी बी कळवणार आहे. जिल्हाधिकारी साहेब तात्काळ ज्या आयुक्त आहेत त्यांच्याशी चर्चा करून तुमचा प्रश्न मार्गी लावतील आणि लगेच तात्काळ मुख्यमंत्र्यांशी चर्चा करतील. त्यानंतर तुमचा निर्णय जो आहे तुम्ही ते शासनाला कळवा.
काम बंद आंदोलन चालू आहे आमचा आणि कोणी शासन याच्यात काय दखल घेत नसल्यामुळे आम्ही शुक्रवार बाजार ते जिल्हाधिकाऱ्यापर्यंत धडक मोर्चा काढण्यात आलेला आहे. आणि आम्ही सगळं जाऊन आता आमचं निवेदन डेप्युटी कलेक्टर साहेबाला देऊन आलेलं आहे. ते आम्हाला बोलले आहेत की त्या कलेक्टर साहेब 5 वाजता येतील, तो परत तुम्ही 5 वाजता आमचं शिष्टमंडळ 5 वाजता जाणार आहे. आणि या काम बंद आंदोलनामध्ये सर्व कर्मचाऱ्यांनी आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी, आमच्या विशालने, विनय ठाकूर, माझी जे आमची जे बॉडी नियुक्त केली ते सगळे पदाधिकारी आणि के. के. आंधळे साहेब आणि शिंदे साहेब आले ते आणि आमचे ताईसाहेब अनुसाबाई जोगदंड आणि आमचे के. के. भारसाकळे साहेब, आम्ही सगळे एकत्र आलो. आतापर्यंत आमच्यामध्ये एकता नव्हती, त्याच्यामुळे असं हाल झालं. पण याच्या पुढे अशीच आमची कर्मचाऱ्याची एकता राहील आणि आमच्या कोणत्याही कर्मचाऱ्यावर कोणताही अन्याय आम्ही होऊ देणार नाही. आणि शासनाला जी आम्ही मागणी केली की जे आम्हाला पगारासाठी 100% अनुदान द्या आणि आमची GSTची जी 50 कोटी ते थकत बाकी ते द्या, तर ती बी लवकरात लवकर शासन पूर्ण करणार आहे. आणि ते झाल्यानंतर आमच्या जे 5 पगारी आहेत आणि आमच्या जे कर्मचारी सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांची पूर्ण आम्ही पगारी काढू आणि आमची पगार याच्यानंतर 5 तारखेपर्यंत नाही दिली तर आम्ही 6 तारखेला सर्व मिळून असंच काम आंदोलन आनंद घेत आहे.
बस.
हे thank you.
Okay.